नंतर मी एक श्वापद समुद्रातून वर येताना पाहिले. त्याला 10 शिंगे व 7 डोकी असून त्याच्या शिंगावर 10 मुकुट आणि त्याच्या डोक्यावर देवनिंदात्मक नावे होती. जे श्वापद मी पाहिले ते चित्यासारखे होते. त्याचे पाय अस्वलाच्या पायांसारखे होते व त्याचे तोंड सिंहाच्या तोंडासारखे होते. त्याला अजगराने आपली शक्ती, आपले आसन व मोठा अधिकार दिला. त्याच्या एका डोक्यावर प्राणांतिक घाव झाल्यासारखे माझ्या दृष्टीस पडले, तरी त्याचा प्राणघातक घाव बरा झाला. तेव्हा सर्व पृथ्वी आश्चर्य करीत त्या श्वापदामागून गेली. अजगराने त्या श्वापदास आपला अधिकार दिला म्हणून त्यांनी अजगराला नमन केले आणि ते श्वापदाला नमन करताना म्हणाले, ह्या श्वापदासारखा कोण आहे? ह्याच्याबरोबर कोणाला लढता येईल? त्याला मोठमोठ्या देवनिंदात्मक गोष्टी बोलणारे तोंड देण्यात आले व 42 महिने त्याला आपले काम चालविण्याची मुभा देण्यात आली. त्याने देवाविरुद्ध निंदा करण्यास, अर्थात त्याचे नाव व त्याचा मंडप म्हणजे स्वर्गनिवासी लोक यांची निंदा करण्यास तोंड सोडले. पवित्र जनांबरोबर लढायची व त्यास जिंकण्याची त्याला मुभा देण्यात आली. आणि सर्व वंश, लोक, निरनिराळ्या भाषा बोलणारे व राष्ट्रे ह्यांवर त्याला अधिकार देण्यात आला. ज्या कोणाची नावे जगाच्या स्थापनेपासून वधलेल्या कोकऱ्याजवळील जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले नाहीत, असे पृथ्वीवर राहणारे सर्वजण त्या श्वापदाला नमन करीतील. ज्या कोणाला कान आहेत तो ऐको. जो कैदेत जावयाचा तो कैदेत जातो.
जो तरवारीने जीवे मारील त्याला तरवारीने मरणे भाग आहे. ह्यावरून पवित्र जनांचा धीर व विश्वास दिसून येतो. नंतर मी दुसरे एक श्वापद भूमीतून वर येताना पाहिले. त्याला कोकरासारखी दोन शिंगे होती. ते अजगरासारखे बोलत होते. ते पहिल्या श्वापदाचा सर्व अधिकार त्याच्या समक्ष चालविते आणि ज्या पहिल्या श्वापदाचा प्राणघातक घाव बरा झाला होता त्याला पृथ्वीने व तिच्यावर राहणाऱ्या लोकांनी नमन करावे असे करीते. ते मोठी चिन्हे करीते. माणसासमक्ष आकाशातून पृथ्वीवर अग्नी पाळावा असे देखील करीते. जी चिन्हे त्या श्वापदासमक्ष करण्याचे त्याच्याकडे सोपविले होते त्यावरून ते पृथ्वीवर राहणाऱ्यांना ठकविते. म्हणजे तरवारीचा घाव लागला असताही जिवंत राहिलेल्या श्वापदासाठी मूर्ती करण्यास पृथ्वीवर राहणाऱ्यांना ते सांगते. त्या श्वापदाच्या मूर्तीत प्राण घालण्याची त्याला मुभा देण्यात आली, ह्यासाठी की श्वापदाच्या मूर्तीने बोलावे आणि जे कोणी त्या श्वापदाच्या मूर्तीला नमन करणार नाहीत ते जीवे मारले जावेत असे तिने घडवून आणावे. लहान थोर, धनवान, दरिद्र, स्वतंत्र व दास ह्या सर्वांनी आपल्या उजव्या हातावर किंवा आपल्या कपाळावर खूण करून घ्यावी. आणि ज्याच्यावर ती खूण म्हणजे त्या श्वापदाचे नाव किंवा नावाने दर्शविलेली संख्या आहे त्याच्याशिवाय कोणाला काहीही विकत घेता येऊ नये किंवा विकत देता येऊ नये असे ते श्वापद करीते. येथे अकलेचे काम आहे. ज्याला बुद्धी आहे त्याने श्वापदाचे नाव त्या संख्येवरून काढावे. त्या संख्येवरून माणसाचा बोध होतो. ती त्याची संख्या 666 होय.